या कलियुगामध्ये देव आहे असं म्हणणारी बरेच लोक आहेत. साहेब, देवावर विश्वास नाही देवाचं भजन करणाऱ्या माणसांचा. एखादं संकट येऊ दे ना त्यांच्यावर, संकट आलं की देवाला शिव्या देण्याचं काम माळकरी लोक सुद्धा करायला लागली. ऐका, या जगात देव आहे का नाही हे तुमच्या लक्षात येईल. मी आता जे उदाहरण सांगतोय त्याच्यावरून देव आहे का नाही तुम्हाला कळेल. तुम्ही ऐकलं लक्षपूर्वक तर तुम्हाला कळेल, नाही तर नाही कळणार तुम्हाला. या महाराष्ट्रामध्ये मुंबई नावाचं एक शहर आहे आणि त्या मुंबई शहरामध्ये एक डॉक्टर होऊन गेले, ज्या डॉक्टरांचं नाव आहे डॉक्टर नितू मांडके. डॉक्टर नितू मांडके म्हणजे हृदयरोग तज्ञ माणूस आहे. बाळासाहेब ठाकरेंच्या हृदयावर यशस्वी पद्धतीने शस्त्रक्रिया करणारा डॉक्टर म्हणजे डॉक्टर नितू मांडके. ज्या ज्या माणसाला हृदयरोग होत होता ती माणसं मुंबईला नितू मांडकेकडे जायचे आणि बरे होऊन घरी माघारी यायचे. एवढंच नाही, महाराष्ट्रातून नाही तर आता देशातून लोक यायला लागली. देशातून नाही तर आता संपूर्ण जगातून लोक यायला लागली. जपान, अमेरिका, फ्रान्स, जर्मनी यासारख्या वेगवेगळ्या प्रांतातून लोक यायला लागली, विदेशातून लोक यायला लागली. नितू मांडके साहेबाचं कार्य अत्यंत महान आहे. पण नितू मांडके साहेबाच्या जीवनामध्ये एक दुर्गुण होता साहेब. नितू मांडके साहेबाचा कर्मावर विश्वास होता पण देवावर विश्वास नव्हता. नितू मांडके साहेबांना देव मान्यच नव्हता. ते म्हणायचे जगात देवच नाही, कशाला फक्त भक्तीन पूजन कीर्तन नामस्मरण करता. पण ऐका, कार्य फार सुंदर होतं. कार्य एवढं सुंदर होतं की महाराष्ट्रातल्या बऱ्याच लोकांचा हृदयरोग त्यांनी बरा केलेला आहे. एक दिवशी दिल्ली सरकारच्या असं लक्षामध्ये आलं की मांडके साहेब या महाराष्ट्रामधून मुंबई शहरामधून काम करतात, त्यांच्या कामानं भारत देशाची मान उंचावली आहे. संपूर्ण विश्वामध्ये भारत देशाचा एक झेंडा मांडके साहेब घेऊन फिरताय, हृदय रोग तज्ञ माणूस म्हणून प्रसिद्ध आहे. म्हणून दिल्ली सरकारनं असं ठरवलं की मांडके साहेबाचा आपण सत्कार केला पाहिजे. म्हणून दिल्ली सरकारनं एक पत्र काढलं. त्या पत्रामध्ये लिहिण्यात आलं, साहेब सप्रेम नमस्कार, आपलं कार्य फार महान आहे साहेब, आपल्या कार्याची दखल भारत देशातील दिल्ली सरकारनं घेतलेली आहे साहेब. साहेब उद्या बरोबर सकाळी साडे साडे दहा वाजता भारत देशाच्या वतीनं दिल्ली सरकार आपला सत्कार करणार आहे. बरोबर उद्या सकाळी साडे दहा वाजता वेळेवर यावं आणि सत्काराचं मानकरी व्हावं. पत्र साहेबाच्या दारात गेलं मुंबईला. मांडके साहेबांना पत्र उघडलं. पत्र उघडून पत्र वाचायला लागले तर त्यांच्या डोळ्यातलं पाणी गालावर आलं. एवढ्या दिवस झालं मी चांगलं कार्य करतोय, त्या कार्याची पावती, त्या कार्याची दखल माझ्या देशानं घेतली. आनंद अश्रू आवरले नाही त्यांना. पण ऐका ना, उद्या सकाळी साडे दहा वाजता दिल्लीला सत्कार आहे म्हणून आज रात्री नऊ वाजता विमानामध्ये मुंबईमधून मांडके साहेब बसले. विमान दिल्लीच्या दिशेने उडालं, परंतु जसा मांडके साहेबांना देव मान्य नव्हता तसा देवाला सुद्धा साहेबांचा सत्कार मान्य नव्हता. ते विमानामध्ये काहीतरी बिघाड झाला, ते विमान एका आपत्कालीन ठिकाणी लँडिंग करण्यात आलं, उतरवण्यात आलं. रात्रीची वेळ होती, रात्रीचे जवळजवळ साडेबारा एकचा वेळ होता. विमान खाली उतरवलं. तपासाअंती त्या ठिकाणी मांडके साहेब विमानातून खाली उतरून चौकशी केंद्राकडे गेले. इथून पुढे दिल्लीला जायला किती वेळानं विमान आहे पाहिलं तर तपासाअंती कळालं की इथून पुढे दिल्लीला जायला दहा तासानं विमान आहे. अरे मला तर उद्या सकाळी साडे दहा वाजता पोहोचायचं आहे, इथून आता पुढे दिल्लीला जाण्यासाठी विमान माझ्याकडे नाही. मग एवढ्या दिवस झाला चांगलं कार्य करतोय, त्या कार्याची दखल माझ्या देशानं घेतलेली, मला निघावं लागेल. म्हणून मांडके साहेबांना एक भाड्याची गाडी बोलवली. भाड्याच्या गाडीमध्ये मांडके साहेब बसले. त्या गाडीचा वेग वाऱ्याच्या गतीनं दिल्लीच्या दिशेने होऊ लागला. गाडी दिल्लीच्या दिशेने धाव घेऊ लागली, परंतु तो सत्कार नियतीला मान्य नव्हता, देवाला मान्य नव्हता. ढगांचा कडकडाट झाला, धोधो अशा पद्धतीचा पाऊस पडू लागला. त्या पडत्या पावसामध्ये वाऱ्याच्या गतीनं दिल्लीच्या दिशेने मांडके साहेबांची गाडी निघाली होती, परंतु पुढे एक अरुंद पूल आला. नेमका त्या पुलावरून साहेबांचा रस्ता चुकला. दहा किलोमीटर, वीस किलोमीटर, पन्नास किलोमीटर चुकीच्या रस्त्यानं प्रवास झाला. आणि नंतर लक्षात आलं की आपला रस्ता चुकलाय. पहाटेचे चार वाजले तरी दिल्ली दिसत नाही, रस्ता चुकलाय. ड्रायव्हरचा हात दाबला, ड्रायव्हरला सांगितलं आता कुठंतरी गाडीला ब्रेक लावा, आपला रस्ता चुकलाय, आपल्याला सत्काराला जाता येणार नाही. ड्रायव्हरनं रस्त्याच्या बाजूला एक झोपडी पाहिली, झोपडीच्या समोर गाडीला ब्रेक लावला. मांडके साहेब गाडीतून खाली उतरले. आता या झोपडीमध्ये इथून पुढं एक तास दीड तास आरामाची व्यवस्था होते का म्हणून त्या झोपडीच्या समोर गेले. झोपडीचा दरवाजा वाजवणार, तेवढ्यात त्या दरवाजाच्या सांदीमधून आतमध्ये डोकावून पाहिलं तर एक दृश्य त्यांना दिसलं. महिला मंडळ, दृश्य असं होतं, एक विधवा बाई होती, एक पाळणा बांधलेला होता, त्या पाळण्यामध्ये श्रीकृष्ण परमात्म्याची मूर्ती होती आणि ती विधवा बाई सकाळी सकाळी पहाटे पहाटे त्या पाळण्याला झोका देत देत भजन करत होती. श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी हे नाथ नारायण वासुदेवा, असं तिचं भजन चाललेलं होतं. पण नेमकं नितू मांडके साहेबांना ते मान्य नव्हतं. पण करायचं काय, नाविलाज आहे, थांबावं तर लागेल. नाविलाजानं झोपडीचा दरवाजा वाजवला. त्या विधवाबाईनं झोपडीचा दरवाजा उघडला, विचारलं कोण आपण? साहेबांना स्वतःचा परिचय नाही दिला, साहेबांना स्वतःची ओळख नाही सांगितली. साहेबांना फक्त एवढंच सांगितलं, ताई आम्ही दिल्लीला निघालो होतो, रस्ता चुकलाय आमचा, तुझ्या इथं थोडी वेळ थांबण्याची व्यवस्था होईल का? ती ताई म्हणली, ओ साहेब, आमचं गा धर्मच आहे अतिथी देवो भव. या घरामध्ये बसायला घोंगडी टाकली. साहेबांना सांगितलं, साहेब थांबा, तुम्हाला तांब्या भरून देते पाण्याचा. पाण्याचा तांब्या भरून दिला. साहेबांना पाणी ग्रहण केलं आणि त्या ताईनं सांगितलं, साहेब दोन मिनिटं थांबा, तुम्हाला चहा करते.
चुलीवर चहा टाकला. पण ऐका ना आई, ज्यावेळेस चुलीवर चहा टाकला त्यावेळेस एवढी देवाची एकनिष्ठतेने भजन करणारी होती, एवढी देवाच्या नामचिंतनामध्ये वेडी होती, तिला असं वाटलं चहा उकळेपर्यंत पुन्हा देवाचं भजन करू. पुन्हा पाळण्याच्या पुढे गेली, पुन्हा दोरी ओढायला लागली. श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी हे नाथ नारायण वासुदेवा. पाच मिनिटं झालं, दहा मिनिटं झालं, पंधरा मिनिटं झालं, वीस मिनिटं झालं, त्या भजनामध्ये रममान होऊन गेली. अचानक लक्षामध्ये आलं कोणीतरी पाहुणा आलाय, चुलीवर चहा टाकलाय. पटकन उठली, धावत धावत चुलीकडे गेली. पाहिलं तोपर्यंत चुलीवरचा संपूर्ण चहा जळून गेलेला होता. पुन्हा साहेबांकडे आली, साहेब चुकलं माझं, दोन मिनिटं थांबा हो, दुसरा चहा टाकते. आता मात्र मांडके साहेबांना तिचा हात पकडला आणि साहेब काय म्हणले माहितीये, ए ताई, माझे दोन प्रश्न आहेत तुला, या दोन प्रश्नाची उत्तरं जर तू मला दिलीस तरच मी इथं थांबणार आहे, मी तुझा चहा घेणार आहे, अन्यथा मी इथून निघून जाणार आहे. ती म्हणली, ओ साहेब तुमचं नाव तरी सांगा मला, मी माझं नाव तुला नंतर सांगतो, अगोदर माझ्या प्रश्नाची उत्तरं दे. त्या ताईला पहिला प्रश्न विचारला साहेबांना, ए ताई, गेली अर्धा तास झाला मी पाहतोय तू त्या पाळण्याला झोका देतीये, त्या पाळण्यामध्ये नेमकं कोण आहे? त्यावेळेस ताईच्या डोळ्यातलं पाणी गालावर आलं आणि ताई म्हणली, ओ साहेब त्या पाळण्यामध्ये माझा भगवान श्रीकृष्ण परमात्मा आहे. साहेब म्हणले, अगं ताई, या जगामध्ये देवच नाही, कशासाठी तू त्या देवाची भक्ती करते? आता मात्र ताईचे डोळे लालबुंद झाले, ताई चिडली, दोन पावलं मागं सरकली आणि ताई म्हणायला लागली, ओ साहेब काय बोलता, कशासाठी तू या देवाची भक्ती करते? ऐकायचंय तुम्हाला कशासाठी करते? ऐका ना साहेब, साहेब तुमची आणि माझी ओळख नाही, तुम्ही आलात कुठून चाललात कुठं मला माहित नाही, तुम्ही काम काय करता मला माहित नाही, तुमचं कार्य कोणतं, तुम्ही जाणार कुठे, तुमचं नाव काय, तुमचं गाव कोणतं, ये याच्याबद्दल तुमच्याबद्दल मला यत्किंचित सुद्धा माहित नाही, तरी सुद्धा तुम्ही म्हणलात कशासाठी या देवाची भक्ती करते. तर ऐका ना साहेब, साहेब पुढे ना बघा ना, पुढे एक पलंग आहे, पलंग साहेब, त्या पलंगावरती माझं पाच वर्षाचं लेकरू आहे ओ साहेब, आणि त्या पाच वर्षाच्या लेकराला हृदय रोग झालाय असं म्हणतात बुवा. मुंबईला फार मोठा डॉक्टर आहे नितू मांडके, त्याच्याकडे जाण्यासाठी फार पैसे लागतात, पण साहेब ते पैसे माझ्याकडे नाहीत. मला माहिती आहे ह्या देवाची भक्ती करत असताना हा देव असा एखादा माणूस माझ्याकडे पाठवल की तो माणूस मला घेऊन त्या नितू मांडकेकडे जाईल. खरं सांगू, आता मांडके साहेबाच्या डोळ्यात पाणी आलं आणि मांडके साहेब काय म्हणले माहितीये, ए ताई, ए ताई, अगं ज्याच्याकडे गाडी आहे, ज्याच्याकडे बंगला आहे, ज्याच्याकडे माडी आहे, ज्याच्याकडे पैसा आहे, ती माणसं नितू मांडकेला भेटण्यासाठी मुंबईला येतात, पण ज्याच्याकडे एकनिष्ठतेने देवाचं भजन आहे आज त्याला भेटण्यासाठी मुंबईवरून नितू मांडके तुझ्या कुटियात हजर आहे. आणि माझ्याकडे आजही कात्रण आहेत. तिथून पुढं नितू मांडकेंनी ऑपरेशन करत असताना प्रत्येक हृदयामध्ये त्याला भगवान कृष्णाचं दर्शन झालेलं आहे. पेपरचे माझ्याकडे कात्रण आहेत. महाराज, कधीतरी आपण ह्या पद्धतीनं देवाचं नामचिंतन केलं पाहिजे.